गिरीश महाजन हे छगन भुजबळ यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. नाराजीच्या चर्चेनंतर आज महाजन भुजबळांची भेट घेत आहेत. भुजबळ फार्मवरती महाजन आणि भुजबळांची ही भेट झालेली आहे, त्याची दृश्य आपण बघतोय. भुजबळांनी भुजबळ फार्मवरती गिरीश महाजन यांचं स्वागत केलंय. भुजबळ आणि महाजन यांच्यामध्ये होत असलेली ही भेट. छगन भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा सध्या जोरदार सुरू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती अर्थातच भुजबळ आणि महाजन यांच्या या भेटीकडे पाहावं लागणार आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, कुशल पाटील आपल्यासोबत आहेत. कुशल, एकीकडे छगन भुजबळ हे नाराज आहेत अशा चर्चा जोरदार सुरू आहेत राजकीय वर्तुळामध्ये. जयंत पाटलांनी सुद्धा यावरती भाष्य केलेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती आज होत असलेली ही भुजबळ आणि महाजन यांची भेट.
अ, गुरु, खरं तर नाशिकच्या या अ, लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आता राजकीय घडामोडी जे त्यांनी वेग घेतलेला आहे. अ, राज्याचे मंत्री अ, अ, गिरीश महाजन आता अ, यावेळी अ, नाशिकच्या भुजबळ फार्म या ठिकाणी भुजबळ अ, साहेबांशी चर्चा करतायत. खरं तर अ, नाशिकच्या या राजकारणामध्ये अ, झपाट्याने ज्या घडामोडी होत आहेत, अ, गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ हे नाराज होते.
हम्म.
वारंवार भुजबळांकडनं ती नाराजी देखील या ठिकाणी व्यक्त केली जात होती, कारण की छगन भुजबळ ही अ, नाशिकची लोकसभा जागा जी आहे ती लढवणार होते. मात्र कुठेतरी छगन भुजबळ यांनी या निवडणुकीतनं माघार घेतली. याच पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या राजकारणामध्ये नाराजी नाट्य दिसून येत होतं. मात्र अ, वारंवार छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी महा-, महायुतीतले नेते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचले होते. अ, गेल्या काही दिवसांपूर्वी बावनकुळे देखील या ठिकाणी आलेले होते. आज गिरीश महाजन जे आहेत ते या ठिकाणी भुजबळांना भेटायला आलेले आहेत. खरं तर, अ, मुख्यमंत्र्यांनी देखील नाशिकची जागा जी ती प्रतिष्ठेची केलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या भेटीगाठी ज्या आहेत त्या आता होताना दिसून येत आहेत.
हम्म.
शरद पवार देखील नाशिकमध्ये आहेत, डझनभर मंत्री जे, अ, सत्तेतले ते, ते देखील नाशिकमध्ये आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गुरु,
कुशल, याबद्दल जरा सविस्तर बोलायचं तर मागच्या काही दिवसांमध्ये असे कोणकोणते संकेत हे भुजबळांकडनं दिले गेले ज्यामधनं भुजबळ हे नाराज आहेत असे अर्थ काढण्यात आले?
अ, खरं तर, अ, महत्त्वाचं जर बघायला गेलं तर उमेदवारी अर्ज दाखल करताना भुजबळांच्या समता परिषदचे कार्यकर्ते आहेत, भुजबळांचे जे निकटवर्ती आहेत, अ, खैरे यांनी या ठिकाणी समता परिषदेच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
हम्म. हम्म. हो.
त्याच वेळेस भुज-, समता परिषदचे नारा कार्यकर्ते जे आहेत ते कुठेतरी नाराज दिसून येत होते. एकूणच भुजबळांना उमेदवारी मिळाली नाही या, अ, पार्श्वभूमीवरती नाराजी जी ती वारंवार या ठिकाणी दिसून होत होते आणि भुजबळ देखील, अ, त्याच अनुषंगाने वारंवार सभेच्या माध्यमातून असेल किंवा मीटिंगच्या माध्यमातून असेल किंवा माध्यमांमध्ये उघडपणे या ठिकाणी नाराजी बोलून दाखवत होते आणि याच संपूर्ण घडामोडीच्या पार्श्वभूमीवरती भुजबळ कुठेतरी नाराज असल्याचं दिसत.
हम्म. हम्म. हो, बरोबर. आणि याच सगळ्या संकेतांमुळे छगन भुजबळ हे नाराज असल्याच्या चर्चा कुशल रंगलेल्या होत्या आणि त्या पार्श्वभूमीवरती होत असलेली ही भुजबळ आणि महाजन यांच्यामधली भेट. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.